भोर तालुक्यातील वागजवाडी येथील सिद्धेश्वर नगरवस्ती शाळेमध्ये पोविधा फाउंडेशनच्या वतीने कातकरी समाजातील विद्यार्थ्यांना ब्लँकेट आणि किराणा साहित्याचं वाटप करण्यात आलंय. गेली 4 वर्षापासून पोविधा फाउंडेशनच्या वतीने गरजू गरजवंत कुटुंबातील विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तूचं वाटप करण्यात येत आहे. आज पोविधा फाउंडेशनने वागजवाडी सिद्धेश्वर नगरवस्ती शाळेमध्ये जीवनावश्यक वस्तूचं वाटप केल्यानं कातकरी समाजातील महिला भगिनींनी पोविधा फाउंडेशनचं आभार मानलंय.
आमच्या पोरांनाही दिलंय धान्य, ती किट वाटले, त्यांच्यामुळे त्यांना आभारी आहे मी. धन्यवाद.
नमस्कार, Pune वैभवमध्ये आपलं स्वागत. आज भोर तालुक्यातील वागजवाडी येथील सिद्धेश्वर नगर शाळेमध्ये पोविधा फाउंडेशनच्या वतीने काही आदर्श व्यक्तिमत्व यांनी कातकड वस्तीतील काही गरजू विद्यार्थ्यांना रग आणि किराणा साहित्याचं वाटप केलेलं आहे. सर, काय सांगताल, आज तुम्ही एवढं मोठ्या प्रमाणात साहित्य वाटप केलं?
पोविधा फाउंडेशन नावाची संस्था आहे आमची आणि कोविडच्या टाईमपासून आम्ही सुरू केलं आहे. प्रत्येक वर्षी आम्ही नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये जे एकदम गरीब वस्तीतील मुलं आहेत त्यांच्यासाठी आणि कुटुंबांसाठी आम्ही ग्रोसरी हॅम्पर आणि ब्लँकेट्स देतो. मागच्या वर्षी आम्ही 250 फॅमिलीजला हेल्प केलं होतं. यावर्षी ऑलरेडी कोंढणपूरमध्ये तिकडची जी कातकरी वस्ती आहे तिथे आणि आज इथे सिद्धेश्वर नगरमध्ये आम्ही जे आमच्या स्कूल्समध्ये मुलं इंग्लिश शिकतात, कातकरी मुलं आहेत, त्यांना आम्ही हे हॅम्पर्स आणि ब्लँकेट्स देतो.
नेमकं हे वस्तू वाटप करताना कसा आनंद भेटतो तुम्हाला?
जे मुलं आणि जे फॅमिलीज घेतात त्यांच्या चेहऱ्यामध्ये जे आनंद आहे त्याला डिस्क्राईब करायला वर्ड्स नाही आहे. तर खूप आनंद आणि इंग्लिशमध्ये आपण ह्युमिलिटी म्हणतो, ते आपल्याला महसूस होतं.